चुकीचं सांगणं काय खोटं सांगणं त्यांच्या शब्दामध्ये बदल करून इथलं शब्द तिथं घालून चुकीचे विषय लोकांपर्यंत पोचवणं आणि लोकांना कन्फ्युज स्टेटमध्ये ठेवणं ते मला वाटतं योग्य नाही आहे आणि मला वाटतं जनता उत्तर त्याला दिलच आणि मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की आपण इथून पुढे जाताना सगळ्या जनतेला काय खरं आहे काय परिस्थिती खरं असेल त्याच पद्धतीने मी डिरेक्ट सांगेल काही लपवणार नाही काही शब्दाच तुलना करणार नाही आपण डिरेक्ट थेट बोलणार राणीसाहेब पण थोडे दोन शब्द बोललेल आणि मग मी पुढचा विषय मांडेल नमस्कार सगळ्यांना गेले चाळीस वर्ष मी या घराण्यात आहे आणि या घराण्यानी खूप मला प्रेम लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे तर काही दिवसात जे काही गोष्टी मी ऐकलेल्या आहेत ते मला पटत नाही आहे मी आम्ही नेहमी जेव्हा पण केसरकरची इथं येऊन जातात तेव्हा नेहमी त्यांना चांगलं बघतो आणि ही आमची घराण्याची पद्धतच आहे जे कोणी असू दे आमचे दरवाजे उघडे आहेत आम्ही घराण्याने खूप खूप दिलेला आहे या जनतेला जानकी जानकीबाई सुटी ग्रह आहे उद्यान आहे गेस्ट हाऊस आहे नगरपालिकेचं आहे मार्केट आहे जिमखाना आहे हे सगळे दिलेलेच आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शैक्षणिक संस्थेचं एस पी कॉलेज आम्ही सगळं व्यवस्थित चालवतो खरं आहे की राजेसाहेबांनी ह्याच्यात नाही आहे तर हे अजिबात पटत नाही की काय होऊन जाते ते मी जनतेला अगदी रिक्वेस्ट करतो की तुम्ही हे विचार करून करा जे काय युराणी मी आणि त्यांच्या पॅनलनी केलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवा आणखी एक गोष्ट मला संजू परबना सांगायचं आहे की तुम्ही या सुनेला माझ्या सुनेला आणि सावंतवाडीच्या सुनबाईंना आणि मुख्य म्हणजे एक महिलाला टीका करू नका नीट शब्द वापरा हे अजिबात तुम्हाला शोभत नाही ह्याच्या पलीकडे मला त्यांना काही सांगायला आहे लागणार नाही तुम्ही म्हणता की इथं सुना सगळ्या आलेल्या आहेत सावंतवाडीला सगळे बाहेर स्टेट्स म्हणून आलेले आहेत कर्नाटकचे आहेत महाराष्ट्राचे आहेत वेस्ट बेंगॉलच्या आहेत राजस्थानचे आहेत तुम्ही ही टीका नुसतं त्यांच्यावर करत नाही तुम्ही त्यांच्या सगळ्या सुनेच्यावर करता ते तुम्ही म्हणून तुम्ही काय बोलता ते नीट विचार करून बोला कारण मला हे चालणार नाही आहे जे तुम्ही टीका करता ते माझ्या सुनबाईंच्यावर चालणार नाही आणि कुठल्या पण महिलांच्यावर चालणार नाही तुम्ही हे एवढं लक्षात ठेवा केसरकरांना पण सांगतो की तुम्ही हे नीट आपण हॅन्डल केलेलं आहे हे हे शब्द आपल्याला सोबत नाही जेव्हा युवराणीना पण शिवसेनाच्या तिकीटचं ऑफर आलेलं त्यावेळी तुम्ही पण हे तुम्ही हे एवढं बोलला नसता तर इथं तुम्ही मी दोन शब्द माझे थांबवतो आणि आपण मी ठेगत आणि नुसतं रिक्वेस्ट करतो की जनतेला की युraniना आणि त्यांच्या सपन पॅनेलला तुम्ही निवडून आला राणी साहेबांनी एक गोष्ट म्हटलं की शिव सेनाकडून म्हणजे दीपक केसरकर भाईने आपल्याला सांगितलं की तुम्ही शिंदे गटावरून महायुतीमध्ये तुम्ही लढा तर तेव्हा ते त्यांना ते अडचणी दिसले नाही त्यांना ते चुकीचे गोष्टी असतील काय काय ते खोटे गोष्टी पसरवतात आहे पब्लिकमध्ये तेव्हा त्यांना कसं दिसत नव्हतं केव्हा उमेदवारी त्यांच्याकडे असते तर मनुष्य शुद्ध होऊन जातो आणि दुसरीकडे जातो तर त्याचं मनुष्य फेकलं जातो बाहेरला तर केव्हा पण आता पण राजकारणामध्ये दरवेळी आम्ही त्यांच्या बाजूला होतो आणि त्यांचा राजकारणाचा वापर करत जातात दरवेळी त्यांच्या भाषणामध्ये बापूसाहेब महाराजांचं राज्याचं विषय येतो आज आम्ही एक घरानं असून आम्ही तेच पद्धतीने काम करतोय आम्ही जनतेसाठी काम करतोय आम्ही आमच्या पोत भरण्यासाठी काम करत नाही आम्ही जनतेसाठी काम करतो तर माझी इच्छा तीच असेल की केव्हा ते सगळे टीका करतात तुम्ही आठवण करा की आम्ही लोकांसाठीच करणार काम आणि भरपूर म्हणजे मोठी तलावाचा विषय मला वाटतं खरंच म्हणजे कुठलं विषय खरं म्हणजे ते इलेक्शनचा मुद्दाच नाही आहे मी, मी म्हणेल मी, तुम तुम मी तुम्हाला हा पाटेकरच्या स्थानात आहे आम्ही आणि आम्ही सांगतो मी शब्द देतो म्हणजे राजघाना शब्द देईल की तो मोठी तलाव जनतेचाच असेल आणि लोकांचाच असेल तुमचं काय कोर्ट मॅटर असेल काय पण असेल तुमचे काय विषय असतील मी तुम्हाला शब्द देतो लोकांना शब्द देतो की ते लोकांचंच असेल त्यांनी एक रेस्ट हाऊसचं पण विषय घेतलं होतं मी त्यांना जरासं खंबीरनी तुम्ही जरासं सा कागदावर सात बारावर लक्ष द्या कोणी तुम्हाला चुकी चुकीच्या गोष्टी सांगत असतील त्या सातबारावर अजूनपर्यंत राजघराण्याचंच नाव आहे तिथं महाराष्ट्र शासन नाही आहे राजेसा आहे आमदार होते तेव्हापासून तो रेस्ट हाऊस तो तिथं वापरला दिला गेला होता आणि अजूनपर्यंत आम्ही देतो आम्ही मागत नाही आहे आम्ही नुसतं केस घातला आहे कशी तरी तुझे तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचंय नाव म्हणून आम्ही आहे तर त्यांनी आपल्याला विचारून ते शब्द बाहेर काढायचे होते उगच केस घातलं त्याचा अर्थ नसते की आम्हाला जमीन पाहिजे आपल्याला काहीतरी तडजोड करून आपल्याला क्लिअर करायचं होतं नाव आम्ही पैसे विचारत नाही आपल्याला नाव क्लिअर करायचं होतं उद्या ट्रान्सफर करताना कुठेतरी बक्षीस पत्र काय असेल का उद्या असंच आज कसा आरोप करतात की आम्ही जमीनच देत नाही असेच परत आरोप आपल्याला परत करतील पाच वर्षाच्या नंतर परत ते विषय परत आणतील आमच्या समोर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी म्हणजे पब्लिकला समजून ठकलोय कशाला ते अजून गुंतवतात आहे लोकांना अजून तेच प्रश्न सहा वर्ष तेच गुंतवतात आहे तेव्हा जागा राखीव आहे तुम्हाला वाटत असेल इथं अडचण आहे कुदरी राजघरण आम्ही करत असेल अडचण तर तुम्ही दुसरीकडे न्यावा पण आम्ही करत पण नाही अडचण कुठंतरी केसरकर साहेबांनी ते तिसरी जबाबदारी घेतली होती सिग्नेचरची त्यांना विचारावं हो। या पाटेकरच्या स्टँडमध्ये येऊन त्यांना सांगावं सांगून घ्या त्यांना विचारा त्यांना की त्यांनी ते तिसरी सिग्नेचरची जबाबदारी घेतली काय काय त्यांनी घेतली होती ती जबाबदारी मला खरंच मग टीका करायला आवडत नाही म्हणजे आम्ही हे सगळं इलेक्शन असंच लढवलं कुठेतरी म्हणजे आम्हाला वाटलं की आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू कुठेतरी लोकांच्या मनामध्ये पोचू पण आम्हाला दुःख वाटतंय की केव्हा आमच्यावर असे टीका केले जातात एवढं केल्यानंतर पण टीका केल्या जातात आणि आम्ही अजिबात आज पण आपण त्यांच्यावर टीका करत नाही आम्ही नुसतं आम्ही डिफेन्स करतो आपण कशाला ह्या सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये केसरकर साहेबांना पण माहिती आहे टीका करणं योग्य नाही आहे आणि जनता तो मानून घेणार नाही आणि मला वाटतंय की ह्या पुढच्या काळामध्ये शंभर टक्के जनता त्यांचा आवाज उठून बोलणार आणि ते पुढं येणार मला वाटते भरपूर चुकीचे गोष्टी त्यांना मेसेजेस दिले जातात त्यांचे बाजूचे सहकारी असतील काहीतरी चुकीचं सांगतात कशाला मला वाटतं आज आत्ताच मी ऐकलं जिमकानाचा विषय जिमकाना तो वाचनाला मंदिरला दिलं होतं वाचनालय मंदिर त्यांनी नगरपालिका दिलेली होती म्हणजे राजगाणा दिलेली आहे आणि अजूनपर्यंत त्यांचं कोर्ट मॅटर चालू आहे तर मला वाटतं त्यांनी माहिती घेताना ते सगळी माहिती घ्यायला पाहिजे अर्धी माहिती घेऊन आणि जनतेला चुकीचं बातमी दे चुकीचं माहिती देणं ते अजिबात म्हणजे शोभत नाही खरंच मला मला दुःख वाटतं की मला समजवायला लागतो म्हणून मी म्हणतो की या पुढच्या काळामध्ये काय खरं आहे काय सत्य आहे लोकांना चुकीचं वाटेल काय बरोबर वाटेल आम्ही ते जनतेच्या समोर आणणार आणि मला वाटतंय की आपण केव्हा तिथे जाणार भरपूर काय काय गोष्टी येतील आमच्या समोर आणि ते कुठेतरी जनतेला आम्ही शंभर टक्के पुढं करून दाखवणार आणि ते काय असतील ते शंभर टक्के तुमच्या डोळ्याच्या समोर येतील कशाला आम्हाला जनतेवरून काहीही लपवायचं नाही आज इथं राजघाना आणि भारतीय जनता पार्टी कशाला येतोय ते चुकीचे गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे आणि कुठेतरी आपल्याला जनतेला कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे कुठेतरी त्याला उगच चुकीचे गोष्टी बोलून बोलून वर्ष आणि वर्ष चुकीचे गोष्टी बोलून त्याला जनता आपला सांगतो जनता त्यांच्यामध्ये दिशाभूल होणार नाही आमचं जनता हुशार आहे आणि या उद्याच्या तारखेला मी शंभर टक्के सांगू शकतो जनता त्याचा आवाज आणि त्याचं मतदान बरोबर दिशेमध्ये घालणार आणि बरोबर बटन कमळच दाबणार कशाला त्यांना माहित आहे की काय सत्य आहे ते समोर येणार आणि ते जनतेच्या समोर आल्यानंतर जनता काय म्हणेल आणि काय दाखवेल लोकांना मला ह्या दहा बारा दिवसामध्ये आपण प्रचार केला म्हणजे युवराणी साहेब श्रद्धा राजे असतील आपले वीस उमेदवार असतील आपल्याला चांगलं पद्धतीने म्हणजे मला तर लोकांनी प्रेम दिलं आशीर्वाद दिलं आणि खरंच मला वाटतं की इलेक्शन एक बाजूला राहून दे पण मला वाटतं लोकांना भेटून एक खूप आनंद आलं आणि मला वाटतं इथं पुढं जाऊन पण मला वाटतं सदा राजे असतील नगरसेवक असतील कोतरी लोकांच्या टचमध्ये राहतील कॉन्स्टंटली टच म्हणजे कोतरी त्यांच्या संपर्कात कॉन्स्टंटली राहतील आणि ह्या पुढच्या काळामध्ये प्रचंड त्यांच्या अडचणी सोडवतील विकास होतील आणि आम्हाला खात्री आहे की कोतरी आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील नितेश साहेब असतील देवेंद्र फडणवीस असतील ते सगळे आमच्या पाठीमागं राहून इथं सावंतवाडीला एक चांगलं विकसित शहर बनवणं ते मला वाटतं ह्या पाच वर्षामध्ये एक सोपं काम होईल आपल्या कशाला एक बाजूनी राजघराणं आहे आणि एक मोठं ताकदवर पक्ष आहे तडजोड करणं मला वाटतं भरपूर सोपं होईल आणि मला वाटतं या मागच्या काळामध्ये काय लोक अडचणी निर्माण होते जमनीच असेल काय पण विषय असतील तर मला वाटतं ते सगळे सुटतील आणि मी तुम्हाला शब्द देतो भारतीय जनता पार्टीकडून आणि या करून की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण जबाबदारी घेणार की ते होणार आणि आरोग्य सेवा सक्षम करणार ते आपण आपली जबाबदारी राहणार ते करून घेणं तर मला वाटते ह्या सगळ्या काळामध्ये नुसतं लोकांचं दिशाभूल करणं तेच चालू आहे आणि एन स्टेज मध्ये बोलणं राजघरांच्या बद्दल मला वाटतं चुकीचं राहील मी एवढंच बोलेल आपल्याला काय प्रश्न असतील तर तुम्ही काही आलेला काय तुम्हाला वाटतं की एवढी सगळी टीका झाले आपण चुकी केली काय वगैरे आम्ही अजूनपर्यंत परदेच्या मागेच आहे आम्ही उमेदवार नाही आम्ही पडदेच्या मागेच आहे आणि कसं की राजकारण आलेलं आहे ते कुठेतरी आम्हाला वाटत होतं की चांगलं पद्धतीने लोकांचे अडचणी कुठेतरी सॉल्व्ह होत नाहीये कुठेतरी विकास एक चांगल्या दिशेने जात नाहीये आज आपलं राजवाडाच्या मुळे पर्यटन येतात आहे आणि काही हॉटेलच्यामुळे येतात आहे पण बाकीच्या द विकास काय झालेला आहे शहरामध्ये त्याच्यामुळे पर्यटन येतच नाही आहे तर कुठली ते विचार करून आपल्याला विकास पुढच्या पद्धतीने करायला ला लागणार कशाला दळवे आपण म्हणतो की सावंतवाडी शहर एक पर्यटन शहर आहे आणि मला वाटतं पर्यटन तसं काही विकास झालेला नाही आहे म्हणजे छोटे जे सुविधा पण नाही आहे पर्यटनसाठी म्हणजे मी म्हणेल की वॉशरूमसाठी पण राजवाड्याला येतात इथपर्यंत पोहोचलेलं आहे मी म्हणतोय मी टीका करणार नाही ते जनतेने विचार करायला पाहिजे मी काय केलेलं आहे त्याने दुसरं असं म्हटलंय की तुम्हाला समजा नगराध्यक्ष म्हणून बसवलं तर ज्या जमिनी तुम्ही मागतायत किंवा कोर्ट मध्ये केसेस आहेत तुमच्या त्या सगळ्या तुम्ही अधिकाराचा गैरवापर करून तुमच्याकडे जमिनी घेणार त्यास काय मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही चांगलं वकीलचा सल्ला घ्या ते काय म्हणतात आहे ते चुकीचं आहे एक नगर अध्यक्ष असं जमीन देत देत देता आलं असतं तर काही सगळ्या शहरामध्ये सगळे जमिनी गेले असते आतापर्यंत तर काहीतरी त्याला कॉन्क्रीटनंच असायला पाहिजे एक लोकप्रतिनिधी तिथं जाऊन म्हणू शकत नाही बाबा ती जमिनी सोडा काउन्सिलमध्ये पण ठरलं तर ते होत नाही तसं तिथं तरी एक प्रशासन अधिकारी असतो तो जबाबदारी मनुष्य असतो कोर्टामध्ये तर कुठंतरी चुकीच्या गोष्टी पब्लिकला कुठेतरी त्यांचा चांगला स्वभाव सावंतवाडीचा चांगला स्वभाव लोकांचा घेणं आणि त्यांना चुकीचे गोष्टी सांगणं तर मला वाटतं कुठंतरी एक वकीलनी बरोबर त्याचा सल्ला घेऊन सांगायला पाहिजे त्यांना की असं काय होणार नाही आणि अजिबात होणार नाही आणि आम्ही तेच सांगतो की काही पण झालं की कोटचं ऑर्डर काही पण होऊन दे मी तुम्हाला सांगतोय ते तलाव सावंतवाडीकरांचंच आहे पण जे तलाव तुम्ही सावंतवाडीकरांचं म्हणताय त्या तलावाबाबत गेल्या दहा वर्षापर्यंत माधव इको इकोसेन्सिटिव्ह झोन म्हणून सांगितलंय आणि त्यात इको इकोसेन्सिटिव्ह झोन हे सावंतवाडी शहर असताना सावंतवाडी शहराच्या एकंदरीत भविष्याबद्दल बोललं जातं हे कितपत योग्य आहे म्हणून मी सेन्सिटिव्ह झोन आहे तलाव तिथे कुठलं काही कोणीच करू शकत नाही तुम्हीच तिथे आणि कोणीच काही करू शकत नाही असं असताना तलावाबद्दल काय होत आहे म्हणून मी म्हणतोय ना, ना कुठला विषय तो विषयच नाही इलेक्शनचा कुठेतरी ते उठून काढलेलं आहे कुठेतरी जुने गोष्टी काढतात आहे आणि केव्हा आपल्याला करायचंच नाही आणि इको सेन्सिटिव्ह से आहेच आणि इकोसेन्सिटिव्ह नसलं पण तो एक सावंतवाडीचा शान आहे तो आपल्या पूर्वजांनी बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे सावंतवाडी शहर लोक बघ मोठी तलाव बघायला येतात त्याच्या काट्यावर बसायला येतात त्याच्या पोटी बसायला येतात तर मला वाटतं ते उगच म्हणजे त्यांना वाटते ते त्यांच्या ते मनामध्ये असणार करायला त्यांच्या लोकांच्या मनात असणार करायला ऑलरेडी तिथं त्या काळामध्ये स्लॅब टाकायला घेतलं बाकीचे विषय केले आहेत तर बाकीचं चालू आहे तर मला वाटतं की लोकांना चुकीचे गोष्टी सांगणं मला वाटतं योग्य नाहीये ते कागद शासनाचं लॉयर आपले लॉयर आणि त्यांच्या लॉयरनी बनवलेले ते मी बनवलं नाहीये केसरकर साहेबांनी बनवलं नाहीये आणि त्याच्यासाठी आपण एक अति घातलेलं आहे मला वाटतंय तुम्हाला ते पाहिजे असेल तर ते मी अति तुम्हाला लिहून देतो आणि तुम्हाला वाटत असेल की ते अडचणचा अटी आहे तर मी जनताला वाटत असेल ते अडचणचा आहे तर मी काढून टाकेल कशाला मला वाटतंय ते काही नाही येतो ते नुसतं एक वाक्य आहे की बाबा त्यांचे कोर्ट मॅटर पेंडिंग आहे बस एवढंच तोच एक मॅटर आहे इश्यू करतातच ते दरवेळी तसंच असते त्यांचं एक एक बाजू केव्हा त्याचा फायदा वापर करतात आणि दुसऱ्या टायमाला त्याचं गैर उपयोग करून आम्हाला पूर्व दखलतात आणि म्हणतात की त्यांच्यामुळे होत नाही विधानसभा इलेक्शनला काय म्हटलं की झालं सही सगळं झालं हॉस्पिटल उभं होणार आहे पुढच्या सहा महिन्यामध्ये पण काय झालं सही झाले नाहीत त्यांच्याकडून कशाला आम्ही तुम्ही म्हणून मी म्हटलं तुम्ही तो कॉपी बघा तारीख बघा तारीख सही झालेली विधानसभाच्या इलेक्शनच्या अगोदर एक वर्ष झालं एक वर्षाच्या नंतर त्यांना परत काय करायला नाही आलं त्यांच्यावरून सही घ्यायला नाही आलं ते म्हणतात तुम्ही तहसीलदार साहेबांना विचारा साहेबांना विचारा आम्ही रातोरात किती रात्र बसलो ड्राफ्ट केलं बसून साईन करून घेतलं ते तिथून पळून तिथं मुंबईला जाऊन सही करायला बसले होते त्यांना विचारा किती मेहनत कित घेतलेली आहे तर मला माहित नाही आता अजून किती म्हणायचं ते विषय लांबत लांबत जाणारे मला वाटते की कुठली तुम्ही आम्हाला ताकद द्या आम्हीच करून दाखवू दीपक भारती जे आता पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये देखील त्यांनी एक असं विधान केलंय की नेहमीच आम्ही राजकारणाचा आदर करतोय आणि जे काही निवडणुकीच्या कालावधीमध्ये जे काही वक्तव्य झाले तो एक राजकीय भाग होता त्यामुळे या विधानावर तुमचं काय मत आहे ते बघा आता विषय नव्हता असं देखील ते त्यांना लोक विसरणार नाही काय काय बोलले ते विसरणार नंतर आठवण लोकांना जर राहणारच ना त्यांनी काय टीका केले काय बोलले आज एक एक राजकीय मनुष्य सिंगल मनुष्य नाही ते एक राजघरण्याच्या वरती केलेले आहे टीका आणि ते आयुष्यभर राहणार कशा ते त्यांच्या तोंडावरून आलेले विषय आणि मी माझ्या आयुष्यामध्ये अजूनपर्यंत केसरकरांनी केव्हा पण राजकारणावर टीका केलं नाही आणि मला वाटतंय ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी टीका केलेली आहे म्हणून राज राणीसाहेबांनी मी केव्हा सभेमध्ये ऐकलं आणि बघितलं तर आम्हाला भरपूर दुःख वाटलं कशाला इलेक्शन तो विकासाच्या मुद्द्यावर लढतो आपण कोणाच्यावर टीका करण्यावर लढत नाही आपण आणि विजनवर लढतो आपण तर दरवेळी दुसऱ्या माणसाच काय चुकी असतो त्याच्यावर बोलत नाही पण चुकी कसं सुधरायच आपण बघतो नाही बघा मी ह्या गोष्टीवर असं बोलणार नाही कशाला काय की म्हणून मी म्हणतो किती पण लोक आपल्यावर टीका करेल किती पण काय पण बोलेल आमची संस्कृती आहे की बद्दल चुकीचं काय बद्दल काही गोष्टी बोलायचं नाही कशाला ते आमच्या संस्कृतीमध्ये आणि ते सावंतच्या संस्कृतीमध्ये म्हणून आम्ही कोणाच्याबद्दल काय बोलत नाही आम्ही बोललो तर कसं तुम्हाला मदत करू काय कसं तुम्ही सुधरू शकता आपण त्याच्यावर बोलू पण आपण केव्हा त्यांच्याबद्दल काय त्यांनी टीका केले काय काय केलं आपण त्याच्यावर बोलणार नाही आज आम्ही पण बोलतोय ते कोणतरी आमच्यासाठी बोलतोय कुठेतरी आमच्यावर टीका करतात म्हणून आम्ही बोलतोय आम्ही त्यांच्यावर काही एक पण विषय बोललो नाही आम्ही अजूनपर्यंत बोलणार नाही आणि जाऊन पण बोलणार नाही आता शब्द दिलाय की हॉस्पिटलचा आणि आरोग्याचा प्रश्न मी सोडवला जागेवरनं गेले अनेक वर्ष हा प्रश्न सहा वर्ष रिंगायला नेमका जागेचा प्रश्न सुटला नाही तर तुमची वेगळी भूमिका असणार का नाही शंभर टक्के असणारच आपल्याला हॉस्पिटल करायचंच आहे आणि आपण करून घेणारच आता त्यांच्यावरून ते सही होत नसेल तर मला वाटतं आम्हाला जबाबदारी घ्या नंतर सही करून घ्यायला आणि जनतेने ताकद दिली तर शंभर टक्के आपण करू शकतो ते असं काही होत नाही इंटरेस्ट केव्हा त्या माणसाला कोण खुर्चीवर बसला ते कुठेतरी त्याचा वापर करेल तो मनुष्याला काही अधिकार नाहीये जमनी देणं तर प्लीज म्हणजे मला वाटतंय की मी म्हंटल अगोदर की वकीलचा सल्ला घेऊन मग बोला ते बाकीच्या लोकांच्या चर्चावरून ऐकून आजूबाजूच्या वकील त्यांच्याकडे चार वकील आहे पॅनल मध्ये तर त्या चार वकीलचा सल्ला घेऊन त्यांनी बोलावं प्लीज म्हणजे आम्ही पण लॉ केलेला आहे चार वकील आहे त्यांच्यामध्ये तर एक बोलू शकतो त्याच्यावर शेवटचा प्रश्न संपणार आहे त्या मी एक म्हणेल की मला वाटतं सावंतवाडीकरणा थोडं बदल पाहिजे आणि एक चांगलं पुढच्या दिवशी विकास पाहिजे आणि ते मला वाटतं नुसतं भारतीय जनता पार्टीच करू शकतो आणि आज आम्ही एक छोटा भाग असेल त्याच्यामध्ये पण मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या ताकदाने हे सावंतवाडी शहरला एक चांगलं विकसित सावंतवाडी करू शकतो आणि एक सुंदर वाडी आपण पनर करू शकतो तेच मी लोकांना आवाहन करेल की केव्हा आपण जाता मतदान करताना तर तोच विचार घेऊन तुम्ही पुढं जावा की तुम्हाला एक चांगलं बदल घडवायचं असेल आणि तो शहरला चांगलं विकसित करायचं असेल तर आपण भारतीय जनता पार्टीला आणि कमल बटन दाबावं फोटो फोटो थँक्यू